एक नंबराचा बैल असला तर तो त्याला बैल असला तर कुणालाही मारणार, कुणालाही मारणार तो. असं म्हणजे आपल्याला की बैलाच्या एवढ्या विश्वास आहे बैलावर, त्यानं कधी आपली मान कधी नाही झुकून दिली.
ती मी, अं, गटाला पहिल्यांदा वाईस थोडंसं आमच्याकडून गफलत झाली, त्यामुळे वाईस थोडंसं हे झालं. परत नोंदवली गाडी, मागणं पळून ग- गट काढला. म्हणजे तीन फेर आहे ना, आम्ही मागं पळून, म्हणजे गाडी सुटताना लेट सुटायची आणि पुढं म्हणजे <clears throat> ग- बसायची. गट सेमी असंच काढला. फायनलला एक नंबर तासानं गाडी मागं पळत होती, अर्ध्या टाक्याला आम्ही मागं पळत होतो. पुढं बैलांना कव्हर केली आणि एक नंबर केला तिथं.
मंडळी, जय जवान जय किसान. अं, एक महाराष्ट्रातील नावाजलेलं गाव आहे पुसेगाव आणि या पुसेगावचा हा बैल पळतो शंभू. गेल्या पुसेगावच्या मैदानापासून आप- मी म्हणजे मुलाखत आपल्याला घ्यायचीच होती, परंतु राहून जात होतं. मालक बी एकदम साधा आहे, फौजी आहेत, बाळासाहेब जाधव ना, बाळासाहेब शिंदे, पुसेगावकरांचा ब्लॅक टायगर शंभू.
शिंदे.
बैलाचा पळ ना मित्रांनो, मी सांगण्यापेक्षा पब्लिक सांगल. बैल निकालात असा पळतो की कुठला बी बैल असला ना तरी एकारच करतो. असा बैल म्हणजे हा शंभू आहे. अनेक मैदानं गाजवलेत, तीही दोन नंबरच्या बैलामध्ये, कुठल्याही मोठ्या बैलात पळाला नाही, तरी पण अनेक गुलाल या बैलानं घेतलेले आहेत. आज या बैलाविषयी सगळी इत्थंभूत माहिती घेऊ. फौजी आहेत आपल्या बरोबर, त्याबरोबर अं, किसन ड्रायव्हर लाल टोपी, आपला स्वतःचा बैल म्हणूनच पळावत्यात आणि अं, अतिशय बैलावर जीव. तर आपण या दोघांकडून या बैलाविषयी माहिती सगळी, त्यांच्या घरातील बाकीची लोक आहेत, बैलाबरोबर असणारी सगळे आहेत, तर आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. अं, फौजी नमस्ते.
नमस्ते.
अं, कसंही अं, तुम्ही आम्ही अनेक मैदानात तुम्हाला बघत असतो, एकदम साधं व्यक्तिमत्व आहे तुमचं की बैल बाबा पळाला तरी तुम्ही कधी म्हणजे असा जल्लोष करत नाही किंवा म्हणजे शांत व्यक्तिमत्व मी असं कायम मैदानात बघत असतोय. काय शंभूची कधीपासून सुरुवात किंवा कुठून घेतला होता बैल, काय सांगताल बैलाविषयी?
शंभू भोस्यातून घेतला होता. भोसे बुवा म्हणून आहेत, बुवाकडून घेतला होता.
हा
एकदम एक वर्षाचा असताना घेतलाय. माझ्याकडे आला आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याचा बर्थडे घातला.
हा
म्हणजे एक वर्षाचा असताना घेतला. त्याच्यानंतर पहिली शर्यत त्यानं आदतमध्ये एक वर्षाची असताना केली बेंजोडमध्ये.
हो.
बंद काळच होता त्यावेळेस, बंद काळातच घेतला त्याला मी. अं, भूषणपूर खटावत माझा सरदार म्हणून पहिला बैल पळत होता. नामांकित जुना नाद, जुना बैल.
नाद जुना आहे तुमचा. पहिली स- पहिलं जरा जुना नादाविषयी सांगा थोडं.
हा, पहिला बैल माझा तसा सुंदर म्हणून घेतला होता वासरू, ती काही जास्त काळ ठेवलं नाही. त्याच्यानंतर सागर म्हणून घेतला. सागर बैल अतिशय म्हणजे फुलगतीचा होता, पण हे शंभू सारखाच होता तो बी. आतनच आतनं जरी लागला तर तो कधी सहजासहजी गाडी कोणाला देतच नव्हता. आणि त्याचं एक बैलाचं रेकॉर्ड होतं सागर बैलाचं, त्यानं पळून कधीच मार खाल्ला नाही, कधीच नाही मार खाल्ला, असा तो सागर होता. त्याच्यानंतर मग सरदार घेतला. सरदार ही किसन ड्रायव्हर त्यांचीच पारख त्यांनीच घेतला, त्यांच्याकडे हे होता तो दोघातच ठेवला होता सरदार. हम्म हा त्यांच्याकडेच होता आणि त्यांचीच पारख होती, त्याच्यामुळं तो बैल बी अतिशय म्हणजे शहाणा आणि दुई खांदी पब्लिकचा होता.
किसन ड्रायव्हर तुमच्यात. आता शंभून काय घेतल्यानंतर कधीपासून तुम्ही मैदानात काढायला लागला किंवा किती फायनल असतील आतापर्यंत?
आता त्याची कालचा ह्याचा का ह्याच्यातला कुरवलीतला फायनल त्याचा एकोणीस फायनल झाले त्याचे, एकोणीस फायनल त्याचे झालेत.
हम्म.
म्हणजे जसा बैल बाहेर काढतोय असा बिंदूला तर त्याने कधी काय मार खाल्लाच नाहीये, पण शर्यतीमध्ये पण तो सहजासहजी म्हणजे नाही मार खात.
हम्म.
पण एवढं होतं की आपलं पहिरं थोडंसं लूज होतात आपल्या ह्याच्यानं, त्याला टॉपचा पायरा अजून कधीच झाला नाही.
एक मला काय म्हणायचं, आता एवढा बैल पळतोय, आम्ही मैदानात बघतोय, का बरं बैलाला पायरं होत नाही?
कसं आहे, ही मोठ्यातली पहिरी थोडी मोठ्यातच होतात ना. आपण मागितला तरी म्हणजे वायदी बिदी म्हणलं की आपल्याला थोडंसं हे होतं, म्हणजे जुळत नाही एवढं द्यायला, जड जाते.
जड जाते.
हम्म
शंभूचा आता आठवणीतलं एखादं मैदान तुमचं?
आठवणीतलं मैदान बघा निढळ विजय मेडिकल वाल्या संघ पळाला होता, ती एक मैदान आठवणीतलं.
हम्म.
आणि माहुली, माहुलीमध्ये अर्ध्या तासात तीन वेळा बैल पळाला आणि एक नंबर केलता.
शेवटच्या गटात लागलेला.
शेवटच्या गटात लागला, शिमी डबल पळाला आणि परत फायनल घेतला त्याने एक नंबर. म्हणजे गट काढला होता अगोदर, पण परत या शिमी सामना दिला, सामन्याला डबल पळून परत फायनल एक नंबर केला होता. तो एक म्हणजे कमी वेळेत एक नंबर करणारा बैल अर्ध्या तासात.
हम्म. आणि बैलाचं असं काय विशेष गुण काय आहेत किंवा काय?
बैल असा म्हणजे लय शांत, त्यानं कधी मा कुणालाच मारत नाही. फक्त मैदानात जर गेला तर बैल जाताना बी वळूनच न्यायचा मैदानात, फक्त वळवून घेतला की बैल थोडा ताप देतो. आणि सहजासहजी म्हणजे नाही हे करत, मारत नाही कधी कुणाला. बैलाला तापवावं लागत नाही, गरम करावं लागत नाही. तापवला गरम केला तर बैल सहजासहजी सोडून देत नाही खालनं.
आता सुट्टी मेकर सुट्टी सोडायला बैल आहे, सुट्टी मेकर कोण आहे आता सध्याला?
आता सुट्टी मेकर आंबलेवाडीचे बाळू सुट्टी मेकर आमचे आहेत, तिन्ही मी सोडतात.
हा हा
आणि आता खटावचा नितीन म्हणून आहे, नितीन दोन मैदान नितीननं बैल सोडलाय असं आहे.
हा. आणि आता ड्रायव्हर तर काय
ड्रायव्हर आमची पहिल्यापासूनच म्हणजे जवळजवळ वीस वर्ष झाले किसन ड्रायव्हर आणि मी, माझे संबंध आमचे खूप म्हणजे वीस वर्षापासून आमचे संबंध आहेत.
असं ते म्हण म्हणतच नाहीत, माझाच बैल म्हणते किसन ड्रायव्हर.
बैल हा त्यांना आमच्यात म्हणजे काही म्हणतच वाटतच आहे की आम्ही दोघं म्हणजे वेगळं आहे. हम्म. मी असलो नसलो तरी बैल ते स्वतःच घेऊन येतात, ही करतात.
आज तुम्ही नसताना.
आता आज मायणीत मायणीच्या मैदानात देखील मी स्वतः नव्हतोच, ठीक आहे. सकाळी त्यांनी स्वतः बैल घेऊन आले, गट काढला, गट काढल्यानंतर मी आज इथे पोहोचलोय.
हम्म. आणि आज म्हणजे आनंद कसं, मोठ्या गाड्या होत्या, म्हणजे आपण म्हणत नाही कोणाची गाडी मारली, हा खेळ आहे, हार जीत असतो.
हा
पतंग रावण सारखी बैल होती आणि त्याच्यात शंभू पुन्हा मोठा पाकऱ्या होता, अशी मोठी मोठी बैल होती ना. आज त्या बैलांच्या ह्याच्यात गाडी राहिली, तुम्हाला घरून काय आनंद झाला असेल किंवा?
अं, नाही कसं हा खेळ असतो त्यामुळे मी एवढा ही होत नाही. कसं मस्त मोठी बैल जरी असली तरी आता ही रावणचं आपण म्हणजे हे नाव कधी नाही घ्या पाहिजे, सामने हे मोठ्या बैला सगळं होतात, पण त्याला जर बैल जर लागला चांगला तर तो सहजासहजी मार खात नाही.
हा नाही मार खात. आणि कायम निकालात मी बघितलंय, काय बैलाची खासियत की निकालात असा वाढच पळतोय.
निकालात तो तोंड दाखवायचं म्हणून दाखवतोच, असं आहे निकालात म्हणजे त्याला जर पल्ला जर असला का नाही तर तो सहजासहजी मार नाहीच खाल्ला त्यानं.
त्याला एक नंबरातला बैल असला तर काय करेल बैल?
एक नंबराचा बैल असला तर तो त्याला बैल असला तर कुणालाही मारणार, कुणालाही मारणार तो. असं म्हणजे आपल्याला की बैलाच्या एवढ्या विश्वास आहे बैलावर, त्यानं कधी आपली मान कधी नाही झुकून दिली.
हम्म. आता आपण स- तसं बघायला गेलं तर फौज मध्ये होता, आता कधी रिटायर झाला किंवा काय?
मी शहाण्णवला भरती झालो होतो आणि दोन हजार वीस ला रिटायर झालो.
हम्म.
चोवीस वर्ष नोकरी केली आणि परत फौजमध्ये असताना पण माझ्याकडे बैल होती.
हम्म. होय, नाद म्हणजे लय जुना आहे.
हो, हा नाद हा माझा जुना आहे. दोन हजार एक मध्ये पहिलं मी वासरू घेतलं होतं.
आणि आता मैदान आलंय तुमचं पुसेगावचं, हिंद केसरी नाव घेतलं जातं मैदानाचं. या मैदानाला खरोखर चांगला बैलाचा पायरा करा, कारण पुसेगाव तुमच्या गावातच तुमचं हिंद केसरी होऊ द्या.
नाही त्याला काय शंभूला जर बैल लागला तर तो कुठेही हिंद केसरी होणार. त्याला फक्त बैल असला की तो शंभर टक्के राहणार अशी मला गॅरंटी आहे त्याची बैलाची.
हम्म. बैल आणि गुणी लय बाकी गोष्टी.
बैल गुणी लय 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 गुणी, दुसऱ्या बैलासारखाही नाही तावी करणार, लय शांत बैल. ठीक आहे, फक्त त्याला मारलेलं सहन होत नाही मैदानात, तापवायला लागत नाही, एकदम म्हणजे गरीब बैल, जाताना बी एकदम शांत आत जातो.
हम्म. शांत तापवायला लागत नाही. ड्रायव्हर कमी आणि लाल टोपी नावानं जास्त ओळखलं जातंय. घरचाच बैल तसं म्हणाय गेलं तर शंभू. अं, काय बैलाविषयी सांगताल ड्रायव्हर?
काय बैलाविषयी आज अं, आलो मायणीत. ते हवालदारांचा बैल ते दोन मैदान तर अं, तुझं माझं होत होतं ते आमच्याच गटात सीमेत गाडी लागली दोन मैदान.
हा,
ती म्हणजे बैल जेलरची गाडी.
जेलरचा
तर दोन मैदान लागल्यानंतर म्हणली मायणीला गाडी हाणू, चांगली गाडी पळ बरं चालतंय म्हणलं. ते आज गाडी चांगल्या टॉपच्या बा बैलात फेऱ्यात सात नंबरला गाडी पळली. ती म्हणली काय करायचं काय नाही म्हणलं हाणू, काय घरी नेते ती आपल्याला बैल चांगल्या गाड्या असल्या तर.
घ्यायचं नाही म्हणजे मोठ्या.
हो मोठा असला काय भ्यायचं नाही म्हणलं, हाणू गाडी त्याला काय पळून काय पण होते म्हणलं, काय भ्यायचं म्हणलं. चांगल्या गाड्या तर होत्या, पळलो तर चार चार नंबर फाटीला गाडी चांगला गट काढला गाडीने. जेलर आणि शंभू, शंभूजी म्हणजे शंभूजी असं आहे म्हणलं गाडी एकदा बैल गाडी खालनं गेला बाहेर लागला की कोणी म्हणायचं नाही गाडी गाडी मागे आमची पळली तरी पण गाडी बैल कव्हर करतो, मागणं पण पण गाड्या धरून निकाल घेतोय घेतोय म्हणजे शंभर टक्के घेणार म्हणलं. त्याला बैल लागला की आजचा बैल जेलर चांगला पळला त्याच्या संग गाडी चांगली पळली.
मग आता असं नाही ना की तुम्हालाच पळतो बैल किंवा दुसऱ्या ड्रायव्हरला नाही पळणार, असं
नाही तसं काय नाही, म्हणजे माझं काय नसतं म्हणजे काय आपण काय गाडीचं बैलाचं काय नाही, बैल बैल कुठल्या पण ड्रायव्हरला पळणार त्याला फक्त मी बैल जेवढा आवाज नाव घेऊन पळेल एवढा बैल थापण पळतो.
कुठल्याही ड्रायव्हरला पळतो
म्हणजे शेपटा ह्याच्यावर लय कोण लय शेपटाला धरून त्याला मग चालत नाही म्हणजे बैलाला, असं आहे बैलाचं. बैलाची फायनल बिनल बऱ्याच झालेल्या आहे त्या.
मैदान एखादं तुम्हाला आठवणीतलं शंभू?
आठवणीतलं मैदान म्हणजे नागाचे कुमटे, अगदी तर नागाच्या कुमट्यात अगदी गट शिमी सुट्टा उभा राहूनच काढलाय तिथं.
उभं राहून जरा
हो, उभा राहूनच खट्ट गाडी पळाली ती नारायणा चिमण्या आणि ते चिमण्याची ती गाडी चांगली पळत होती.
चिमण्याची आणि त्याची पळत होती चांगली.
पुन्हा हे जे बोंबाळे अण्णाचे सुंदर त्याच्या त्या बैलावर गेल्या वेळेला तीन मैदान सलग तीन मैदान गुलाल घेतलाय. चॉकलेटवर कुरोलीच एक नंबर केलं होतं, पेडगावचं एक नंबर केलं होतं. म्हणजे दोन चार बैला दोन चार बैला बरोबर बैल चांगले.
शक्यतो तुम्ही पायरा केला तर फोडत नाही लवकर.
हो नाही म्हणजे गाडी पडली की आमच्या डोक्यात असते गाडी पडल्यावर काय म्हणजे एक चार पाच मैदान पण गाडी ठेवायची, कमी जास्त झालं तरी काय जनावर आहे कमी जास्त होणार, गाडी पडल्यावर काय टेन्शन येत नाही ना. म्हणजे बैल आम्हाला लागला की आम्ही म्हणजे म्हणतो काय नाही गाडी आपली हाणायची होय, गाडी पळते चांगली.
बैलाबरोबर आपण येता आता या- तुम्ही आंबलेवाडीचं बैल पुसेगावचा, पण कसं काय बैलाविषयी किंवा काय बोलताल?
बैलाविषयी म्हणजे आपल्याला त्याची आवड आहे महत्वाची.
हा हा
हम्म, बै- बैलाचा पळ चांगला आहे, त्यामुळं म्हणजे आम्ही येतो या ठाम आहे बैल. म्हणजे जी- प्रत्येक अड्ड्यात गेले तरी गट सिमी म्हणजे काढतोच, त्याचं काही हे नसतं.
त्याच्या चुकीनं काय होत नाही. हा झालं तर
हा, आमच्याकडून चुकी झाली तर त्या- त्याच्याकडून काय चुकत नाही, म्हणजे त्याचं पळायचं काम तो करतो.
एखादं आवडलेलं मैदान किंवा काय बैल आनंद लय झाला तुम्हाला?
आवडलेलं मैदान पिपरीचं इथलं आपलं म्हणजे कातर खटावात.
हा.
गाडी सीमे अं, गटाला पहिल्यांदा वाईस थोडंसं आमच्याकडून गफलत झाली, त्यामुळे वाईस थोडंसं हे झालं. परत नोंदवली गाडी, मागणं पळून ग- गट काढला. म्हणजे तीन फेर आहे ना आम्ही मागं पळून, म्हणजे गाडी सुटताना लेट सुटायची आणि पुढं म्हणजे <clears throat> बसायची. गट सेमी असंच काढला. फायनलला एक नंबर तासानं गाडी मागं पळत होती, अर्ध्या टाक्याला आम्ही मागं पळत होतो. पुढं बैलानं कव्हर केली आणि एक नंबर केला तिथं.
मग जिगी राहिलंय बैलाची म्हणा.
जी गिर आहे म्हणजे त्याच्या स्वतःच्या दमा एक नाही, तो ओढून लावतो गाडी.
एक नंबरातला पायराच नाही आपल्याला.
हा, एक नंबरातला पैरा भेटला का नाही की मग अं, क- कायम गुलालात राहणार ते. नम- फक्त पैरा भेटत पाहिजे, चाललं पाहिजे पुढं. पैरा चांगलं मिळत गेलं की बैल नंबरात राहणार शंभर टक्के.
आता दोन्ही खांदे आपला आतून पळतो.
हा, दोन्ही खांदी आतनं. याला फक्त बाहेरचा बैल ठाम त्या जेव बाई जेवढा पळतो की नाही बैल आपला शंभू, त्या पट्टीत पडला का नाही शंभर टक्के आपण जाल त्या मैदानात गोलात राहणार.
शंभूविषयी मी सांगण्यापेक्षा सगळी दुनिया सांगेल शंभू म्हणजे काय आहे.
हा.
शंभू असा आहे की निकालात कधी काय करेल काय नाही ते कोणीच सांगू शकत नाही.
कधी घुसेल निकालाला?
हा, कधी कधी काय करेल ते काय सांगू शकत नाही. कधी निकाल घेतो शेवटच्या क्षणाला म्हणलं तरी तो निकाल घेतो.
निकालाचा बादशाह म्हटलं तर.
निकालाचा बादशाह म्हणलं तरी चालेल त्याला.
बघा माणसं मित्रांनो साधीच आहेत, परंतु बैल चांगला पळतोय. खरोखर पुसेगावच्या हिंद केसरी मैदानाला चांगला जर एखादी बाहेरचा जर बैल असला तर हा बैल काहीही करू शकतो. फायनलचं हिंद केसरीचा किताब गावात बी पटकवू शकतो असा बैल आहे आणि या बैलावर खरोखर मला पण विश्वास आहे. असा पुसेगावचा ब्लॅक टायगर शंभू आपण मुलाखत घेतली. अं, बैलाविषयी काय वाटतंय ते नक्की कमेंट मध्ये खाली कळवा. जय जवान जय किसान.